संतोष देशमुख हत्या प्रकरणात दाखल झालेल्या आरोपपत्रातून अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्या ज्या क्रूरतेने झाली हे समोर आल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हळहळला आहे. त्यांना झालेल्या मारहाणीचे फोटो समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली. जवळपास दीड हजार पानांच्या आरोपपत्रातील अनेक गोष्टी समोर येणे बाकी आहेत. त्याचबरोबर अशातच संतोष देशमुख यांचा शवविच्छेदन अहवाल आता काही माध्यमांच्या हाती लागला, ज्यात संतोष देशमुख यांना कशा पद्धतीने हालहाल करून मारले गेले याची कल्पना केली जाऊ शकत नाही. आता त्या पोस्टमार्टम अहवालामध्ये नक्की काय आहे ते पहा आणि हे पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच डिस्टर्ब व्हाल. संतोष देशमुख यांच्या हनुवटीवर जखमांच्या खुणा आहेत. कपाळ आणि दोन्ही गालावर जखमा आहेत. पोटावर मारहाण झाल्याने जखमा आहेत. तसेच नाकातून रक्त बाहेर येऊन सुकले. छाती, गळ्यावरील समोरील उजव्या बाजूला जखमा, छातीवर उजव्या व डाव्या बाजूला तसेच बरगडीवर मारहाणीमुळे जखमा, डाव्या खांद्यावर जखमा आहेत. दंडावर, कोपऱ्यावर, मनगटावर, हाताच्या मुठीवर तसेच मधल्या बोटाला दुखापत आहे. पोटरीवर, मांडीवर, गुडघ्यावर तसेच नरगडीवर मारहाणीच्या जखमा आहेत. मारहाणीमुळे संपूर्ण पाठीसह अंग काळे निळे पडलेले आहे. त्याचबरोबर मारहाणीत वापरलेला जो पाईप आहे, जे पांढऱ्या रंगाचे पाईप दिसत आहे ते भरीव पाईप आहेत, त्यांचे अक्षरशः तुकडे तुकडे झालेले आहेत. अशा प्रकारची अमानुष मारहाण त्या नराधमांनी केलेली आहे असं अहवालातून समोर आलेलं आहे. आता फक्त सर्व महाराष्ट्र त्या नराधमांना कधी फाशी होते याचीच वाट बघत आहे.